सध्या लोकसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक गावात मतदान आणि मत कोणाला द्यायचे, मतदान करताना सामान्य नागरिकांच्या मनात नेमके काय प्रश्न आहेत हे जाणून घेण्यासाठी मांडकी गावात M C N news T V चॅनलची team ground reality check करण्यासाठी गेली होती आणि जनतेच्या मनात नेमके काय चालू आहे हे जाणून घेतले. आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी बघूयात.
नमस्कार, आपण आलेलो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मांडकी या गावामध्ये. या गावचे सरपंच आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्या गावाची लोकसंख्या किती आहे?
सर, एक अंदाजे आपल्या गावाची लोकसंख्या एक साडेचार ते पाच हजारपर्यंत आहे.
या गावाला आता तुमचे खासदार कोण आहे सध्याचे?
आमचे खासदार माननीय रावसाहेब दानवे साहेब आहे, पण त्यांना मांडकी गाव गावात ते आतापर्यंत आलीच नाही आणि त्यांना माहीत पण नाही वाटतं की मांडकी गाव हे त्यांच्या नकाशावर आहे म्हणून त्यांच्या याच्यामध्ये मतदारसंघामध्ये.
त्यांनी या गावासाठी काही निधी काही मंजूर केलेला आहे आतापर्यंत?
ह्या गावाला त्यांनी एक रुपयाचा निधी नाही गेला, उलट आमचा बॅनरवर खर्च झाला असेल त्यांचा. कारण त्यांचा कार्यकर्ते असेल, मी असो कोणी असो, फक्त बॅनर आम्ही खर्च केला असेल, पण त्यांनी काही गावासाठी खर्च केला नसेल.
आता यानंतरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण कोणाला मतदान क- करणार आहात?
जो आम्हाला साथ देईन, जो आमच्या समस्या सोडील, जे गावासाठी वारंवार विचारेन बाबा तुम्हाला पाणी आहे की नाही. आतापर्यंत आम्हाला कोणीही विचारलं नाही, कोणी खासदारांना विचारलं नाही की तुमच्या गावाला काय परिस्थिती, काय प-, समस्या आहे, विचारलं तर गावात पण आले नाही. जो आमच्या विकासाच्या मागं आम्ही राहणार आहे.
यापुढं आता ते प्रचारासाठी तुमच्या गावामध्ये येतील तर तुमचं उत्तर काय राहील त्यांना?
आमचं विचार उत्तर हेच राहील की बाबा तुम्ही आतापर्यंत का नाही आले, आमच्या जे समस्या होत्या पाण्यासाठी तुम्ही का नाही आले, आज मता मागण्यासाठी तुम्ही आलेले, हेच प्रश्न, हेच जर आम्ही तुम्ही पाण्यासाठी विचारले असतं तर आज आम्ही तुम्हाला मतदान मारलं असतं, पण आज तुमची गरज आहे म्हणून तुम्ही आज आमच्यापर्यंत, ते तर आमच्यापर्यंत येतच नाही, त्यांना गरज नाही, त्यांचे कार्यकर्ते इथं येतात, त्यांना विचारणार, त्यांना काही गरज नाही.
त्यावर तुम्ही काय बोलाल? तुम्हाला कोण उमेदवार निवडून आणायचं आहे?
आजपर्यंत जो बी खासदार झाला त्यांनी आमच्या गावचा काही विकास केलेला नाही आहे आणि इथून पुढं करेल अशी आम्हाला काही आशा नाही त्यांची. त्याच्यामुळं आता काहीतरी बदल व्हावा ही आमच्या मांडकी गावाची इच्छा आहे. आजपर्यंत आमचे तुम्ही रोड बघा, आमची नदी मंदिराला लागली त्याच्यावर काही दखल घेत नाही ती. पाणी आता पुरं मंदिर खासलं आमचं पाठीमागे, रोडची बी व्यवस्था नाही, पाण्याची बी व्यवस्था नाही आहे.
यापुढील निवडणुकीसाठी आणखी कोणाला नवीन चेहऱ्याला संधी?
नवीन चेहऱ्याला देण्याचा विचार चालू आहे गावकऱ्यांचा बी. यातपर्यंत आता दहा वर्ष झाले तर दानवे साहेब काही गावामध्ये आलेले नाही, कोणचे काम केले, काहीच काम नाही केलं त्यांनी.
दहा वर्षामध्ये एक पण चक्कर नाही का त्यांची या, या ठिकाणी?
मग नाही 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 काहीच नाही अजून.
काम काहीच केलं नाही त्यांनी.
तुमचं नाव?
संजय राधाकिशन चक्कर.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय बोलाल?
दहा वर्षांनी दानवे साहेब आमचे खासदार असून आमच्या गावात ते आतापर्यंत कधी आले नाही. विकासाच्या मुद्द्यावर कधी बोलले नाही. आता येतील तर गाव काय बोलतं त्या विषयावर आता आम्ही चर्चा करून सर्व संपूर्ण गाव एकत्र येऊन काय करतं ते नियोजन करणार आहे.
Ravi Shikare, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.